श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यात अनेक सणांची रेलचेल असते. श्रावण महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी असे अनेक सण साजरे केले जातात. श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्ट 2024 म्हणजेच श्रावणातील सोमवारी करण्यात आलेली आहे, म्हणजेच आजपासून झालेली आहे श्रावणाची सुरुवात. सोमवारी आपण शिवामूठ अर्पण करत असतो. श्रावणातल्या मंगळवारी मंगळागौरीचे पूजन केले जाते. नवविवाहित स्त्रियांसाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. यंदा श्रावणातील पहिली मंगळागौर ही 6 ऑगस्ट 2024 म्हणजेच उद्या आहे. श्रावण महिन्यात यावेळी 5 मंगळवार आहेत, त्यामुळे 5 मंगळवारी मंगळागौरी साजरी करता येईल. मंगळागौरी हा साजरी केला जाणारा मागचं एकच कारण आहे की जर जी सुवासीन असते तिला अखंड सौभाग्य मिळावं आणि कुमारिका जी असते तर तिला तिच्या मनाप्रमाणे वर मिळावा, यामागचंच हे एक कारण आहे. नवविवाहित महिला लग्नानंतर पहिली 5 वर्ष मंगळागौरीचं पूजन आणि व्रत करतात. 5व्या वर्षी या व्रताचं उद्यापन केलं जातं. नवविवाहित महिला सुवासिना बोलवून एकत्र हा सण साजरा करतात. पूजा झाल्यावर रात्री जागरण असतं आणि जागरण करताना मंगळागौरीचे विविध खेळ खेळले जातात. मंगळागौरीचे व्रत करत असलेल्या महिला सकाळी उठून आंघोळ करून साडी नेसून मंगळागौरीची पूजा करतात. यात दिलेल्या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची सुद्धा पूजा करतात. तसेच शिवलिंगाची पूजा केली जाते. त्यानंतर कणकेचे अथवा पुरणाचे दिवे लावून आरस केली जाते. विविध फुलांची आरस केली जाते. देवीला 16 प्रकारची पाने फुले अर्पण केली जातात. देवीला धान्य अर्पण केलं जातं. मंगळागौरीच्या कथेचं पठण केलं जातं. कथा वाचून झाल्यावर 16 दिवे लावून महानैवेद्य दाखवला जातो. तर हे जे काही मंगळागौरीचं व्रत आहे तर ते अनेक ठिकाणी केलं जातं. आता तुम्ही हे मंगळागौरीचं व्रत करत असाल किंवा करत नसाल, पण मंगळवारच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. मंगळवार हा दिवस आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो. मंगळवारी जे काही आपण उपाय करतो तर ते आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतात. तर मंगळवारी उद्या आहे श्रावणातील पहिलाच मंगळवार, तर उद्या संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे आणि ही कशासाठी, तर आपल्या घरामध्ये सुख संपत्ती, धन, पैसा, आयु, आरोग्य याची कमतरता नसावी, घरामध्ये शांती असावी, यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. दिवा आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक दाखवत असतो. दिव्यामध्ये अनेक सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप खूप महत्त्वाच्या असतात. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. मंगळवार असल्यामुळे तुम्हाला देवीला कुंकू अर्पण करायचं आहे, म्हणजे ज्याला आपण कुंकुमार्चन असं म्हणत असतो ते अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही कुंकू अर्पण करू शकता, नसेल तर फक्त तुम्ही तुमच्या देवीच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळी हा जो उपाय तो करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवाही कोणताही घेऊ शकता तुम्ही, मातीची पंती किंवा एखादा तांब्याचा किंवा पितळेचा दिवा घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहेत. 4 वाती टाकल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. शक्यतो करून तूपच टाकण्याचा प्रयत्न करा. जर तूप नसेलच तर मग तुम्ही तेल टाका, कारण तुपामुळे माता लक्ष्मी या खूप लवकर आकर्षित होत असतात. त्यामुळे हा तुपाचाच दिवा शक्यतो करून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये तुम्हाला एक लवंग, एक वेलची, त्याचबरोबर 1 रुपयाचं एक नाणं आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर हा जो दिवा आहे तर एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली स्वास्तिक काढायचा आहे. हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यानंतर मूठभर एक वस्तू आपल्याला त्या दिव्याखाली ठेवायची आहे. आता कोणती वस्तू ठेवायची आहे बघा. या उपायासाठी तुम्हाला मूठभर गहू आणि मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. जे प्लेटमध्ये आपण स्वास्तिक काढून घेतलेलं आहे ना, तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर गहू जे आहेत तर ते तुमच्या मनातील इच्छा बोलत बोलत सोडायचे आहे. त्याच्यावरनं तुम्हाला मूठभर तांदूळ परत तुमच्या मनातील इच्छा बोलत बोलत सोडायचे आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला परत 1 रुपयाचं एक नाणं घालायचं आहे. वरनं हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळेस पठण करायचं आहे आणि सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. या दोन सेवा करायच्या आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रम हे नित्यसेवेचं स्वामींचं पुस्तक जर तुमच्याकडे असेल त्यामध्ये आहे. महालक्ष्मी अष्टकम हे जे गुरुवारचं पुस्तक आपल्याकडे असतं गुरुवारच्या कथेचं, त्याच्या मागे महालक्ष्मी अष्टकम आहे तर त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. दोन्ही सेवा 16-16 वेळेस करायच्या. त्यानंतर परत एकदा तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि जी काही इच्छा असेल की माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीला म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नसावी, घरामध्ये सुख शांती धन दौलत आयु आरोग्य याची बरकत घेऊन ये अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा तिथे जळून द्यायचा आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. थंड झाला की त्यानंतर दिव्यातलं सर्व साहित्य काढायचं. जे वरती दिव्यामध्ये आपण टाकलेलं होतं बघा, त्यातला 1 रुपया काढून घ्यायचा आहे. तो 1 रुपया स्वच्छ धुवून घ्यायचा. बाकीचे जे साहित्य आहे ते निर्माल्यात टाकून द्यायचं. खाली जे आपण तांदूळ आणि मुठभर गहू ठेवलेले आहेत तर त्यातलं काय करायचं आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा.
त्यामध्ये जो 1 रुपया आपण दिव्यामध्ये टाकलेला होता बघा, तर त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये 1 रुपया तो ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला जे तांदूळ आणि गहू टाकलेले होते तर त्याच्यातले चिमूटभर तांदूळ आणि चिमूटभर गहू त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचे आहे. आणि त्यानंतर त्याची पोटली करून ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला बांधायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये तिला निमंत्रण द्यायचं आहे. त्याच्यानंतर जे खाली आपण तांदळामध्ये 1 रुपया ठेवलेला होता तर तो 1 रुपया तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायचा आहे. जो घरातील कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री आहे तर तिच्या पर्समध्ये किंवा पाकिटात ठेवायचं किंवा घरामध्ये तुम्ही तुमचं थोडंफार सोनं चांदी वगैरे ठेवत असाल, पैसे ठेवत असाल तर तिथे ठेवायचं आहे. आणि बाकीचं जे साहित्य आहे तांदूळ आणि गहू जे आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहे. रोज तुम्ही ते थोडे थोडे करून घालू शकतात किंवा मग एका खटी जरी तुम्ही पक्ष्यांना खायला घातले ते तुमच्या आजूबाजूला एखाद्या झाडाखाली म्हणा किंवा इतर कुठे जिथे तुम्हाला असं वाटतं की पक्षी येतात तर तिथे तुम्हाला ते त्यांना खायला घालायचे आहे. तर अशा पद्धतीने अगदी साधा आणि सोपा हा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा, आयु, आरोग्य याची बरकत राहते. जी पोटली आपण दरवाजावरती बांधलेली आहे त्यामुळे माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घराकडे खेचली जाते. आणि त्याचबरोबर जो 1 रुपया आपण आपल्या पर्समध्ये ठेवलेला आहे त्यामुळे आपल्याकडे कधीच पैशांची कमतरता राहत नाही आणि नेहमीच आपल्या पर्समध्ये पाकिटात पैसे हे शिल्लक राहतात. तर नक्की हा उपाय करा. उद्या संध्याकाळी म्हणजेच मंगळवारच्या संध्याकाळी तुम्हाला 5 ते 7च्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.